आमचे कुशल मार्गदर्शक व एक अभ्यासू व्यक्तिमत्व माननीय श्री मदन बोर्गीकर यांची दी फ्रेंड्स असोसिएशनच्या जत चेअरमनपदी बिनविरोध निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन व भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक सर्व पदाधिकारी, संचालक, सभासद, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, सर्व आजी माजी विद्यार्थी व पालक, जत व दी फ्रेंड्स असोसिएशन जत. सांगली जिल्ह्यातल्या जतसारख्या दुष्काळी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची आणि तीही दर्जेदार शिक्षणाची सोय व्हावी म्हणून एकोणीसशे सहासष्ट सारख्या अत्यंत हलाखीच्या परिस्थितीच्या काळात दी फ्रेंड्स असोसिएशनची बीजे रोवलं गेली. आधुनिक शिक्षणाच्या काळाची गरज ओळखून लावलेल्या दी फ्रेंड्स असोसिएशन रूपी रोपट्याचं आज वटवृक्षात रूपांतर झालंय. आजच्या आधुनिक शिक्षणाच्या युगात प्रचंड स्पर्धा असताना विद्यार्थी संख्या आणि सुसज्ज अशी शाळा महाविद्यालयाची दी फ्रेंड्स असोसिएशनच्या माध्यमातून झालेली उभारणी जत तालुक्यातील एक शैक्षणिक क्रांतीच म्हणावी लागेल. दर्जेदार शिक्षण आणि सेमी इंग्लिश सारखी संकल्पना पश्चिम महाराष्ट्रात राबवणारे जत हायस्कूल हे दुष्काळी भागासाठी निश्चितच संजीवनी मानलं गेलं पाहिजे. त्यामुळे दी फ्रेंड्स असोसिएशनमुळे जत तालुक्याच्या शिक्षण क्षेत्रात निश्चितच भरीव प्रगती झाली आहे, हे वास्तव नाकारता येणार नाही. नुकतीच न्यू फ्रेंड्स असोसिएशनच्या चेअरमनपदी माननीय श्री मदन बोर्गीकर यांची निवड झाली आहे. ते संस्थेचे सभासद झाल्यापासून पाचवीपासून सेमी इंग्लिश सुरू करण्याची मिळालेली परवानगी ते आतापर्यंत संस्थेच्या प्रगतीत झालेली मोठी वाढ याविषयी त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. या सर्व प्रगतीत आपले सर्व सहकारी आणि संस्था स्थापन झाल्यापासून ते आतापर्यंतचे सर्व पदाधिकारी, संचालक यांचे मोलाचे योगदान असल्याचं त्यांनी नमूद केले. या सर्व पार्श्वभूमीवर त्यांच्याशी उदयवार्ता न्यूजचे सहसंपादक अतुल कुलकर्णी यांनी संवाद साधून एकूणच संस्थेच्या कार्याविषयी घेतलेला हा आढावा पहा त्यांच्याच शब्दात.
उदय वार्तामध्ये आपलं सर्व रसिकांचं सहर्ष स्वागत. आज आपण जतचे अतिशय लोकप्रिय आणि निस्वार्थ भावनेनं काम करणारे वैद्यकीय क्षेत्रातले डॉक्टर मदन बोर्गीकर यांच्याकडे आपण भेटीनिमित्त आलो आहोत. वैद्यकीय क्षेत्रामध्ये त्यांनी अतिशय भरीव अशी कामगिरी केलेली आहे. त्याचबरोबर त्यांचं एक शैक्षणिक व्यवसाय शै शैक्षणिक ह्याच्यामध्ये एक त्यांनी नावलौकिक मिळवलेला आहे चांगला. आज त्याविषयी आपण त्यांच्याविषयी थोडक्यामध्ये बातचीत करणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
उदय वार्तामध्ये आपलं सहर्ष स्वागत.
नमस्कार नमस्कार.
आपण वैद्यकीय व्यवसायात बरेच वर्ष जतमध्ये दंत दंतचिकित्सक म्हणून अतिशय उत्कृष्ट कामगिरी केली आहे.
हो.
त्याचबरोबर तुम्ही शैक्षणिक क्षेत्रातसुद्धा अतिशय दी फ्रेंड्स असोसिएशनच्या माध्यमातून अतिशय भरीव कामगिरी केलेली आहे. नुकतीच आपली या संस्थेच्या चेअरमनपदी निवड झालेली आहे, त्याबद्दल उदय वार्ताच्या वतीनं आपलं मनपूर्वक अभिनंदन व भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. धन्यवाद धन्यवाद.
सर, मला एक सांगा, ही संस्था कधी स्थापन झाली, ही उदयास कशी आली आणि आपण या संस्थेमध्ये किती वर्षापासून कार्यरत आहात?
सर, ही संस्था एकोणीसशे सहासष्ट साली स्थापन झाली.
अच्छा.
त्यावेळेला दी फ्रेंड्स असोसिएशन जत हे नाव देण्याचं कारण असं होतं की काही मित्रमंडळी एकत्र आली आणि नाटक नाटकाचे प्रयोग करून करत असताना त्यातनं मिळालेल्या पैशातून त्यांनी ही संस्था उभी केलेली आहे.
अच्छा.
त्याच्यामध्ये कैलासवासी बन्याबापू जोग, कैलासवासी जी आर कुलकर्णी, कैलासवासी सिद्धापण्णा बिजर्गी, जी डी मुल्ला साहेब, त्याचबरोबर एगापण्णा तंगडी, कैलासवासी जी बी ऐनापुरे, अशा अनेक लोकांनी, कोळी साहेब, अशा अनेक लोकांनी मिळून, जाधव साहेब, अशा अनेक लोक एकत्र आले आणि ह्या एकत्र येऊन जत तालुक्यामध्ये एक शिक्षणाचा विचार त्यांनी मांडायचा प्रयत्न केला. त्यावेळेला फक्त S R M high school ही एकच सुविधा उपलब्ध होती. मराठा मंदिरची एक अतिशय चांगली शाळा त्याप्रमाणे चालू होती आणि इतर जे गोरगरीब मुलं आहेत, जी मल्हाळ असेल किंवा इकडच्या सगळ्या भागातली बिळूर साईड असेल, या सगळ्या मुलांची शिक्षणाची सोय म्हणून ही संस्था चालू केली.
साधारण ही संस्था स्थापन होऊन किती वर्ष पूर्ण झालेली आहे?
आता जवळजवळ एकोणीसशे सहासष्ट पासून म्हटलं तर आता एकोणसाठ वर्ष ही संस्था स्थापन झाली आहे.
अशा दुष्काळी भागामध्ये अशी ही संस्था निर्माण करणं, उभा करणं आणि त्याचा विस्तार एवढा मोठा प्रगतीनं करणं, यामध्ये तुम्ही गेली सत्तावीस अठ्ठावीस वर्ष अगदी हृदयापासून काम करत आहात आणि त्याची चांगली कामगिरी तुम्ही केलेली आहे.
हो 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 हो.
ते करत असताना तुम्हाला कुणाचं सहकार्य झालं, काय काय त्रास सहन करावा लागला आणि आता सध्याची परिस्थिती काय?
तर हे सांगत असताना मला अभिमान वाटेल की आमची जत, त्याच्यानंतर कुंभारी, माडग्याळ आणि मुचंडी अशा तालुक्यामधील अनेक गावामध्ये विस्तार झाला. प्रत्येक ठिकाणी संस्थेची स्वतःची जागा आहे, स्वतःची इमारत आहे. हे सगळं काम आमच्या जे पूर्वीचे जे संचालक मंडळ आहे, संस्थापक संचालक मंडळ आहेत, ह्या लोकांनी हे सगळं काम केलेलं आहे. म्हणजे मंदिर बांधायचं काम त्यांनी जरी केलं असलं तरी त्याच्यावर कळस उभा करण्याचं काम आम्ही सगळे नवीन तरुण संचालक मंडळी आम्ही करीत आहोत.
अच्छा.
कुठल्याही शिक्षण क्षेत्रामध्ये काम करत असताना शहरी भागामध्ये मुलांच्याकडनं फी वगैरे आपण घेऊन काम करू शकतो, परंतु आमच्या अनुदानित शाळा असल्यामुळं आम्हाला शासकीय अनुदान सोडलं तर इतर कुठलीही मदत आम्हाला न मिळाल्यामुळं आम्ही जे काय विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी घडवण्याचं काम अतिशय आमच्या शिक्षकांनी उत्तम काम केलेलं आहे. सर असतील, बुवा सर असतील, अशा अनेक शिक्षण तज्ज्ञांनी आम्हाला मार्गदर्शन केलं. पण यामध्ये विशेष मला नमूद करावं असं वाटतं ती जी दोन नावं मी घेईन त्यात कैलासवासी जी बी तथा आप्पासाहेब ऐनापुरे साहेब आणि कैलासवासी श्री एगापण्णा तंगडी ह्या दोघांनी मा-, माझ्यावर त्यांनी पुत्रवत प्रेम केलं. त्यांनी सुरुवातीला मला संस्थेमध्ये एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये सभासद म्हणून काम करायची संधी दिली. लगेचच माझी त्यांनी संचालक मंडळात नेमणूक केली. दोनच वर्षात मला त्यांनी जॉईंट सेक्रेटरी पद मिळालं. त्यानंतर तीनच वर्षात मी संस्थेचा सचिव म्हणून काम केलं. आणि ज्या वेळेला मी स-, संस्थेचा सचिव म्हणून काम केलं त्यावेळेला दोन हजार पाच साली महाराष्ट्रात पाचवीपासून सेमी इंग्लिश हे पहिल्यांदा सुरू करण्याचा मान जत हायस्कूल जतला मिळाला.
वा,
ते करत असतानाच हा सीमाभाग असल्यामुळं आम्ही अल्पभाषिक आमची ही संस्था आहे. इथं कानडी बोलणाऱ्यांची, कानडी आणि मराठी बोलणाऱ्यांची द्विभाषिकांची ही संस्था आहे. त्याचबरोबर माडग्याळ आणि मुचंडी ह्या आमच्या ज्या शाळा आहेत त्या द्विभाषिक शाळा आहेत. त्यामुळं आमची संख्या ही अल्पसंख्याक सं-, संस्था ही झाल्यामुळं आम्हाला त्याचे अनेक शासनाचे लाभ मिळाले. त्याचबरोबर सगळीकडं म्हणजे कुंभारी, अ, जत हायस्कूल जत आणि माडग्याळ इथं आम्ही विज्ञान अकरावी बारावी ज्युनियर कॉलेज चालू केलं. आणि स-, अगदी आता, अ, अगोदर म्हणजे काय म्हणायचं त्याला, आता लेटेस्ट बातमी म्हणजे कुंभारी येथे आम्हाला, अ, शिवाजी विद्यापीठानं, अ, सिनियर कॉलेजची आम्हाला मान्यता मिळाली असून आम्ही सायन्स, आर्ट्स आणि कॉमर्स हे तिन्ही सिनियर कॉलेज चालू करून त्याचं आता दुसऱ्या वर्षात आम्ही पदार्पण केलं.
अच्छा.
या सर्व, अ, शिक्षण क्षेत्रातील प्रवासामध्ये मला काही विशेष नावं आवर्जून घेता येत घ्यायची आहेत. त्यामध्ये आमचे आताचे विद्यमान सचिव, अ, डॉक्टर शंकर तंगडी साहेब, विद्यमान vice chairman Shri S V Mali साहेब, विद्यमान सहसचिव श्री जी एस तथा गुरुनाथ बिजगी साहेब, अ, विद्यमान खजिनदार श्री देवेंद्र पोद्दार साहेब, त्याचबरोबर ज्येष्ठ संचालक Shri Mansuri sir, Shri C L Tangadi साहेब, त्याचबरोबर, अ, तरुण तडफदार डॉक्टर्स डॉक्टर कन्नोरी साहेब, डॉक्टर हिट्टी साहेब, अ, हे सर्वजण, अ, नेहमीच सहकार्य करत आलेले आहेत. इथून पुढेही ते सहकार्य करतील. त्याचबरोबर सर्व संस्थेतील शिक्षक, विद्यार्थी, पालक, समाजाचं मोठं योगदान आणि सहकार्य मला मिळालेलं आहे. आणि त्याचबरोबर माझ्या सौभाग्यवती सौ मधुरा बोर्गीकर, अ, आणि माझे सर्व कुटुंबीय, बोर्गीकर कुटुंबीय हे सर्वजणच माझ्या पाठीशी नेहमीच समर्थपणे उभे आहेत. त्यामुळेच मला वाटतंय मी इथपर्यंतचा प्रवास करू शकलो. धन्यवाद.
मला एक सांगा सर, आता एवढ्या सगळ्या कॉम्पिटिशन एवढं चाललेलं आहे, एवढं सगळं हे आता सध्या आपल्याकडे किती स्टाफ अवेलेबल आहे, किती विद्यार्थी आहेत, त्या विद्यार्थ्यांचं समाधानकारक म्हणजे आहे का, हे तुम्ही काय जरासं जाणून घेता का मग त्याचं कसं?
तर तुम्हाला जर सांगायचं झालं तर जत तालुक्यामध्ये आता ही संस्था अनेक वर्षे काम करीत आहे, पण ज्या वेळेला आम्ही सेमी इंग्लिश चालू केलं तेव्हापासून अनेक गुणवंत विद्यार्थी आमच्या शाळेतून बाहेर पडले.
इंग्रजी शाळांचं जरी आम्हाला आव्हान असलं तरी देखील अनेक पालक अजूनही मातृभाषेत शिक्षण देण्याचा त्यांचा आग्रह आहे आणि आम्ही अनेक गुणवंत विद्यार्थी तयार केलेले आहेत. आमच्या संस्थेमध्ये जवळजवळ सर्व संस्थेमध्ये मिळून सर्व शाळांच्या मध्ये मिळून आठ हजारच्या वर विद्यार्थी आमच्याकडं आज शिक्षण घेत आहेत आणि जवळजवळ एकशे साठ शिक्षक आमच्या संस्थेमध्ये काम करीत आहेत.
मला सांगा, वैद्यकीय व्यवसायात तुमचा व्याप एवढा दांडगा असून सुद्धा तुम्हाला एक शैक्षणिक क्षेत्रामध्ये रुची लागण्यामागचं कारण काय आणि ह्याच्या पुढं तुम्ही या माध्यमातून काय करणार आहे, ह्याच्या पुढं तुम्ही आज हे संकल्प?
नाही, कसं आहे, शेवटी मी वैद्यकीय व्यवसायात चाळीस वर्ष जरी काम केलं असलो तरी मी विद्यार्थीच आहे आणि आपला कुठलाही देश जर मोठा व्हायचा असेल, घडवायचा असेल तर त्या देशातली जी शैक्षणिक संस्था आहेत, त्या जे देशातले जे शिक्षक आहेत तेच ते देश घडवणार आहेत.
अच्छा,
आणि मला जोशी सरांसारखे गुरुवारी भेटले, मला घडवणारे कैलासवासी राबा पाटील असतील, पोतनीस सर असतील, खोचीकर सर असतील, बालावर सर असतील, ह्या सगळ्या लोकांच्यामुळे मी एक चांगला विद्यार्थी आधी घडलो आणि आता त्याच क्षेत्रात मला काम करायची संधी मिळाली. मला एवढंच वाटतं की जी मला संधी मिळालेली आहे त्या संधीचं मला सोनं करायचं आहे. पूर्वीच्या लोकांनी जे काय त्याचं फाउंडेशन तयार केलंय त्याच्यावर अजून वरच्या पातळीवर अजून काहीतरी नवीन नवीन पद्धतीचं शिक्षण देऊन सर्वसामान्य घरातला मुलगा हा उच्च पदस्थ अधिकारी व्हायला पाहिजे, डॉक्टर व्हायला पाहिजे, इंजिनियर व्हायला पाहिजे, ही मी सरस्वती चरणी प्रार्थना करतो.
ठीक आहे. आपण या ठिकाणी डॉक्टर बोरीकर साहेबांचं या ठिकाणी मनोगत बघितलेलं आहे. एक अतिशय सुंदर पद्धतीने एक शिक्षण व्यवस्था कशी असावी हे त्यांच्याकडून घेण्यास का गुण अतिशय उत्कृष्ट असा गुण त्यांच्याकडे आहे. उदयवार्तामध्ये येथेच थांबू. आपलं धन्यवाद.